नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आतापर्यंत चांगली फ्लॉवरिंग आणली, चांगली बाग आणली, त्याचबरोबर पूर्ण खताचा डोस दिलेला आहे, पूर्ण खर्च आतापर्यंत केलेला आहे, सेटिंग चांगली केली, मिलीबग येऊन दिलेलं नाही आहे, व्हाईट स्केलचा पूर्णपणे बंदोबस्त केलेला आहे. परंतु आता नेमकं असं व्हायचं की आपण पूर्ण शिजित आणलेलं आहे आणि त्याच्यानंतर अचानक कोणतरी येऊन दुसऱ्यानेच खाऊन जायचं, असं नाही व्हायला पाहिजे. कारण दुसऱ्याने म्हणण्यापेक्षा रोगाने नाही खाल्लं पाहिजे आणि आपलं या ठिकाणी पन्नास टक्के नुकसान आपण एका फवारणीच्या माध्यमातून वाचू शकतो. आणि ती फवारणी कोणती असणार आहे आणि आपला रोग आहे तो म्हणजे मंगू. कारण मंगू कधी येतो हे समजून घेणं महत्वाचं आहे आणि मंगू काय असतो, मंगू कोणत्या वातावरणात येतो आणि त्याचबरोबर मंगूसाठी कोणती फवारणी करायची हेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून सांगणार आहे. मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं युट्यूब चॅनल कृषीगाथा मध्ये. मित्रांनो, चला समजून घेऊयात की मंगूवरती का फवारणी करायची आणि पन्नास टक्के नुकसान होण्यापासून कसं वाचू शकतो. कारण नुकसान होतंय कधी, ज्यावेळेस रेड माइट्सचा अटॅक होतो आणि त्याच्यानंतर रेड माइट्सचा अटॅक रोखण्यासाठी आपल्याला कोणती फवारणी घेणं गरजेचं आहे. आता मंगू जो येतो तो म्हणजे दमट उष्ण वातावरण जेव्हा होईल त्याच्यानंतर मंगूचा अटॅक हा आपल्या बागेवरती होत असतो. आता ज्या वेळेला सुरुवातीचा जो अटॅक असतो मंगूचा तो आपल्या लक्षात येत नाही. जो आता फळं जवळजवळ आपली चांगल्यापैकी मोठ्या लिंबाच्या आकाराची किंवा त्याच्यापेक्षाही पुढच्या स्टेजवर गेलेली आहेत. मित्रांनो, मंगू आहे का ज्या वेळेला सुरुवातीच्या अवस्थेमध्ये असतो ना त्यावेळेस आपल्या लवकर लक्षात येत नाही, कारण आपली जी फळं असतात तर याचा आकार या प्रकारे, तर याच्यामध्ये रेड माइट्स ओळखायचा कसा आणि रेड माइट्स आल्यानंतर आपलं नुकसान किती होऊ शकतं. आणि तुम्हाला जरी वाटत असलं आपल्याला काही फवारणी घ्यायची गरज नाही आणि आपण आता दीड महिना झालेले फवारणी घेऊन आणि त्याच्यानंतर आपली फळं सुद्धा चांगली आहेत, परंतु या ठिकाणी त्याचं नुकसान काय होत आहे मी तुम्हाला ते थोडक्यात सांगतो. या ठिकाणी हिरवी ज्यावेळेस फळं असतात त्याच्यावरती आणि आता दमट उष्ण वातावरण सध्या तयार आहे, याच्यामध्ये रेड माइट्सची उत्पत्ती होते, त्याच्यानंतर त्यांची संख्या झपाट्याने वाढते आणि आपल्या जवळजवळ पूर्ण बागेवरती यांचा पसारा होऊ शकतो. त्याच्यानंतर आपल्या सुरुवातीच्या अवस्थेमध्ये ही एकदम सूक्ष्म असते, त्याच्यामुळे साध्या डोळ्याने तर ही अजिबात दिसत नाही. तुम्हाला जर हा रेड माइट्स तुम्हाला ओळखायचा असेल, आपल्या बागेवरती आहे की नाही पाहायचा असेल तर एखादा फळ घेऊन आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर झटका आणि त्याच्यानंतर आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर काही माइट्स आढळतात का, जेणेकरून एकदम सूक्ष्म आकाराचे आणि ते जर थोडेसे चालताना दिसत असेल तर आपल्याला फवारणी घेणं मात्र नक्की गरजेचं आहे. किंवा प्रिव्हेंटिव्ह मध्ये सुद्धा आपण एक फवारणी या ठिकाणी शंभर टक्के घेणं गरजेचं आहे. तुम्हाला एक सांगतो, सरळ सरळ जर गणित असं आहे की जर आपण हा स्प्रे घेतला नाही सध्याचा, आता मे महिना चालू आहे, मे महिन्यामध्ये तुम्हाला वाटलं आता काही फवारणी घ्यायची गरज नाही, आपण चट पावसाळा लागल्यावर किंवा काही रोग दिसल्यानंतर घेऊ. आता जोपर्यंत आपल्याला रोग दिसतो तोपर्यंत आपलं पन्नास टक्के नुकसान या ठिकाणी झालेलं असतं. आता सुरुवातीच्या अवस्थेमध्ये आपण जर आता या ठिकाणी मे महिना चालू आहे, आपली फळं या आकाराची आहे आणि आपली जर जशी फळं मोठली होते तस तसं तुम्हाला जर आज अटॅक झाला तर पुढच्या येणाऱ्या पुढच्या महिन्यामध्ये चांगल्यापैकी अर्ध्या बागेवरती पूर्ण मंगूचा अटॅक दिसून येईल किंवा पूर्ण फळे तुम्हाला काळे दिसून येतील. तुम्ही म्हणता ना आपल्या बागेवरती तर काहीच नव्हतं, मग हा आपण फवारणी करून सुद्धा आला कसा?
या त्या फवारणीचा जो उपयोग आहे तो झालेला असतो. परंतु तुम्हाला वाटतं की दुकानदाराने आपल्याला औषध दिले आणि त्याचा रिझल्ट आपल्याला अजिबात बसलेला नाही. परंतु हा अटॅक असतो मे महिन्याच्या एंडिंगचा किंवा जून महिन्याच्या सुरुवातीचा. जून महिन्याच्या सुरुवातीचा जर या ठिकाणी अटॅक असत्या अटॅक असेल तर या ठिकाणी त्याचा उपद्रव कधी वाढल्यासारखा दिसतो. आता हा छोट्या आकारात माहित आहे आणि त्याच्यानंतर याने थोडे छोटे छोटे स्पॉट या ठिकाणी बनवलेले आहेत किंवा याच्या माध्यमातून छोटे स्पॉट झालेले आहेत. फळ हिरवं आहे त्याच्यामुळे काळा डाग आपल्याला त्याच्यावरती अजिबात ओळखू येणार नाही. आणि त्याच्यानंतर जसा फळांचा आकार मोठा होतो तर तसं या ठिकाणी आपल्याला लगेच त्याचा हा जो चट्टा आहे तर तो असा पांगल्यासारखा दिसतो, अजून थोडासा मोठा दिसतो आणि आपण त्यावेळेला फवारणी घेतो. मित्रांनो, फवारणी ज्या वेळेला या आकाराचा चट्टा असताना घेतो तर त्याचा रिझल्ट आपल्याला त्या ठिकाणी भेटलेला असतो. परंतु हा जो चट्टा आहे फळांच्या आकाराबरोबर लगेच तो या ठिकाणी मोठा होत चालतो आणि आपल्याला वाटतं की दुकानदाराने आपल्याला फसवलंय, आपल्याला औषध दिलं पण याचा रिझल्ट अजिबात भेटलेला नाही. परंतु एखादा फुगा ज्या वेळेला एका ठिकाणी असतो तर तो एकदम कोणत्याही कलरचा असू द्या तर तो एकदम गडद कलरचा दिसतो. त्याच्यानंतर तो आपण फुगवतो परंतु तो कलर चौ भागामध्ये पसरला जातो, परंतु त्याचा कलर आपल्याला थोडा फिकट दिसतो. परंतु या ठिकाणी होतंय काय, जसं जसा याचा चमडा वाढत जाईल तसं तसं याचं पूर्णपणे विस्तार सुद्धा वाढत चालतो आणि विस्तार वाढत चालून जवळजवळ आपली पन्नास टक्के फळं हे आपल्याला काळी झाल्यासारखे दिसतात आणि आपण दोष दुसऱ्याला देतो. मित्रांनो, तसं नाही. आपल्याला जर प्रिव्हेंटिव्ह मध्ये म्हणजे माइट्स आपल्या बागेवरती येण्याआधी किंवा पडताच म्हणजे आपल्याला माहिती आहे आता दमट उष्ण वातावरण तयार झालेले, आपल्याला स्प्रे घेणं गरजेचं आहे. आता स्प्रे मध्ये परत दुसरी गोष्ट काय होते, आपण जर आता स्प्रे नाही टाकला म्हणजे येणाऱ्या पुढच्या एक आठ दहा दिवसामध्ये आपला स्प्रे जर आपल्या बागेवरती नाही गेला तर त्याचे परिणाम कसे होते की नंतर पाऊस येतो, पाऊस आला म्हणजे आपल्याला वाटतं की आपल्या बागेमध्ये आता ट्रॅक्टर घुसणार नाही, थांबा अजून दोन चार दिवस किंवा आठ दिवस, तर आठ दिवस परत आपला इथं वेळ जातो आणि आठ दिवस वेळ गेल्याच्या नंतर परत पुन्हा आपण काय म्हणतो की सरकी लावायची, सरकी लावायची होऊ द्या किंवा सोयाबीन पेरायचं होऊ द्या, हे काम होऊ द्या, बागेवरती स्प्रे घेऊ, आता तर सध्या काही अडचणच नाही. परंतु या ठिकाणी या माइट्सचं काम चालूच असतं, माइट्स पूर्णपणे त्यांचं काम करत असतात, तसा तसा फळावरती जास्त डाग हा आपल्याला दिसू लागतो. आणि त्याच्यानंतर जर पुन्हा एकदा पाऊस आला म्हणजे आपले या ठिकाणी परत आठ दिवस गेले म्हणजे आपले पंधरा दिवस हे निव्वळ पावसामुळे गेलेले किंवा आपल्याला बागेमध्ये ट्रॅक्टर घालता नाही आला, आपल्या दुसऱ्या अडचणी असल्या तर त्याने आपल्या या ठिकाणी अजून दिवस वायाला जातात आणि त्याच्यानंतर हा चट्टा तस तसा मोठा होत चालतो. मग आपण थोडंसं हुशार होतो, जेव्हा आपल्याला काळे फळं दिसायला लागतात मग आपण गडबड करतो, लगेच स्प्रे घेतो आणि लगेच स्प्रे जरी घेतला तरी सुद्धा हा चट्टा तोपर्यंत पांगलेला असतो आणि तो चट्टा कायमस्वरूपी फिक्स बसलेला असतो. म्हणजे तुम्ही आज स्प्रे नाही टाकला तर तुम्ही आठ दिवसांनी टाकता पंधरा दिवसांनी टाकता, परंतु जे नुकसान व्हायचंय ते नुकसानची पातळी भरपूर प्रमाणात वाढते आणि त्याच्यानंतर आपल्याला वाटतं की रिझल्ट भेटणार, परंतु परंतु एकदा काळा चट्टा आला म्हणजे तो जात नाही आणि जात नाही म्हणजे किती औषधं मारली तरी ते फळ शेवटपर्यंत काळच दिसतं. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला होतंय काय की जर आपला या ठिकाणी आपण प्रिव्हेंटिव्ह मध्ये स्प्रे केला, जसं की तुम्हाला पाच ते सात हजार रुपये या ठिकाणी जर लागत असले स्प्रेला, पाच ते सात हजार धरूया, जर आपल्या झाडावरती भरपूर प्रमाणात माल असेल पाच ते सात हजार रुपये फवारणीला आपले जाणार आहे आणि आपण जर त्यासाठी काटकसर करत असलो तर या ठिकाणी आपलं जर तीनच टन आपण माल धरूया, तीन टनाचं जर नुकसान झालं आणि या ठिकाणी जर मालाला भाव असला चाळीस रुपये किलो तर या ठिकाणी चार त्रिक बारा म्हणजे एक लाख वीस हजाराचा आपला माल या ठिकाणी होतो. त्याचबरोबर आपलं या ठिकाणी या मालाला पन्नास टक्केच भाव भेटतो म्हणजे आपलं साठ हजाराचं नुकसान या ठिकाणी होतं. म्हणजे पाच ते सात हजारामुळे आपल्या या ठिकाणी टोटल साठ हजार रुपयाचं नुकसान आपण करून घेतो. आणि जर मी तर तुम्हाला आकडा छोटा सांगितला, तुमचं जर माल भरपूर प्रमाणात असेल आणि जर डायरेक्ट अर्ध्या बागेवरती अटॅक झाला तर त्याचं नुकसान हे लाखोमध्ये जाऊ शकतं आणि आपण आतापर्यंत केलेले कष्ट पूर्णपणे वायाला जाऊ शकतात. त्याच्यासाठी एक स्प्रे आपल्याला या ठिकाणी प्रिव्हेंटिव्ह मध्ये असो किंवा रोग पडता क्षणी असो किंवा नसला पडलेला तरी चालन आणि तरी सुद्धा आपल्याला या ठिकाणी स्प्रे घ्यायचा आहे. आता स्प्रे कोणता करायचा आहे, स्प्रेच्या माध्यमातून जर म्हणलं तर आपले स्प्रे पहिले कोणते झालेले, पहिले तुमचा नगाटाचा स्प्रे गेलेला असेल, तुमचं जर अन्य इतर दुसरा स्प्रे गेलेला आहे, परंतु या ठिकाणी आपल्याला जो स्प्रे करायचा आहे आता तो म्हणजे घ्यायचा आहे ओमाइट. ओमाइट जे आहे ते म्हणजे धानुका कंपनीचं येतं आणि धानुका कंपनीचं ओमाइटचे जबरदस्त रिझल्ट या ठिकाणी आपल्याला भेटतात. मित्रांनो, धानुका कंपनीचं ओमाइट घेऊन त्याच्याबरोबर आपल्याला बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. बुरशीनाशक या ठिकाणी आपल्याला घेताना एक तर कार्बनडायझिम घ्यायचंय, जेणेकरून आता इथून पुढे सिस्टमॅटिक बुरशीनाशकाचा वापर जास्त करायचा आहे. आणि तुमची जर सापची फवारणी जर झाली नसेल तर या ठिकाणी आपण बायोस्टिन किंवा सापचा वापर करू शकतो. बायोस्टिन किंवा मग प्लस आपण या ठिकाणी सापचा सुद्धा वापर करू शकतो. प्लस मध्ये नाही, सिंगल सिंगल वापरायचं, एक तर बायोस्टिन किंवा एक तर साप वापरा. त्याचबरोबर याच्यामध्ये आपल्या झाडावरती समजा आगरी निघते आणि त्याच्यामध्येच आपल्या झाड ग्रीन असतील, हिरवेगार असतील, कुठलीही समस्या किंवा कुठलीही कमतरता आपल्या बागेवरती नसेल तर आपण या ठिकाणी टॉनिकचा म्हणजे सबेन आसन, अँबिशन आसन, चांगली पालवी निघते तर त्याच्यासाठी इतर अमिनोबेस कोणतंही टॉनिक किंवा सीविड मधलं कोणतंही टॉनिक आपण या ठिकाणी झाडावरती वापरू शकतो किंवा सूक्ष्म अन्नद्रव्याचा सुद्धा वापर आपण या ठिकाणी करू शकतो. सूक्ष्म अन्नद्रव्य सुद्धा या ठिकाणी वापरत चला. आणि हे वापरल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी आता धानुकाचं ओमाइट आहे, त्याचबरोबर कीटकनाशकामध्ये आपण येऊया. हे बुरशीनाशकाचं झालं आणि अन्नद्रव्याचं झालं, परंतु या ठिकाणी ओमाइट वापरू शकतो किंवा त्याचबरोबर आपण आबाशीनचा सुद्धा वापर या ठिकाणी करू शकतो. या ठिकाणी आबाशीन किंवा त्याचबरोबर आपण जे तिसरं आहे तर ते म्हणजे ओबेरॉनचा सुद्धा या ठिकाणी वापर करू शकतो.
मित्रांनो, ही नावे का सांगतोय मी तुम्हाला, कारण आपल्याला जास्त लांब जायचं नाही, ओमाईटवरच दाखायचंय. ओमाईटवर का दाखायचंय? सुरुवातीचा स्प्रे आहे, नगाटाचा स्प्रे झालेला आहे. जर नगाटाचा नसला झाला तर या ठिकाणी आपण नगाटा सुद्धा वापरू शकतो. या ठिकाणी नगाटाचे सुद्धा चांगले रिझल्ट भेटतात. आणि नगाटाचा वापर आपला झाला नसेल तर नगाटाचा करा, जर नगाटाचा झाला असेल तर आता ओमाईटचा किंवा विलोमाईटचा वापर करा. जे विलीवूडचं प्रोडक्ट येतं त्याचे सुद्धा खूप छान रिझल्ट आहे. आणि त्याच्यानंतर आपण या ठिकाणी ओमाईटचा वापर केला तर पुढचे येणारे एक महिनाभर किंवा एकवीस दिवस आपल्याला कुठल्याही प्रकारची फवारणी घ्यायची या ठिकाणी गरज पडणार नाही आणि आपलं होणारं लाखोमधलं जे नुकसान आहे ते शंभर टक्के टाळणार. आणि त्याच मार्फत हा व्हिडिओ टाकण्याचं कारण एकच आहे की आता याच्यानंतर आपला जो रेड माइट्सचा जो अटॅक होणार तो शंभर टक्के होणार आहे आणि इथून आपला हलगजरीपणा होता कामा नये याच्यासाठी मी तुम्हाला सतर्क करतोय. कारण आपलं कामच मोसंबी आणि संत्र्यावर आहे, त्याच्यामुळं प्रत्येक खबर तुम्हाला देणं गरजेचं आहे. कोणत्या वातावरणामध्ये कोणते कीड रोग येते तर त्याची सुद्धा माहिती तुमच्यापाशी असणं गरजेचं आहे. आणि आपण जसं मिलीबगचं सांगितलं तर मिलीबग शंभर टक्के त्याच वातावरणामध्ये आला, आता रेड माइट सुद्धा त्याच वातावरणामध्ये शंभर टक्के येणार. आणि इथं जर हलगजरीपणा झाला तर मग मात्र आपलं शंभर टक्के लाखोमध्ये नुकसान या ठिकाणी होऊ शकतं. याच्यासाठी नुकसान टाळण्यासाठी हा स्प्रे नक्की घ्या. आणि त्याचबरोबर व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करत जा, चॅनलला सबस्क्राईब करत जा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचले जातील. आणि हो आणि हो काही समस्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा, जेणेकरून त्या समस्याचं समाधान घेऊन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की येऊ. धन्यवाद.